लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ऐन पावसाच्या तोंडावर ग्रामीण भागातून शहरात उपचारासाठी आलेल्या चांदवड येथील पन्नास वर्षीय व्यक्तीचा शहरातील खासगी रुग्णालयात उपचार घेताना मृत्यू झालेला आहे. यापूर्वी शहरात स्वाईन फ्लूनं कहर केलेला होता. दोन हजार वीस आणि एकवीस मध्ये अनेक ठिकाणी हा रोग पसरलेला होता. त्यानंतर दोन हजार बावीस आणि तेवीस मध्ये स्वाईन फ्लूची लाट ओसरली, परंतु आता पुन्हा शहरात रुग्ण आढळण्यास सुरुवात झाली आहे. जानेवारीपासून ते आतापर्यंत अठ्ठावीस जणांना स्वाईन फ्लूची लागण झाल्याचं स्पष्ट झालंय. दरम्यान एप्रिलमध्ये जेल रोड येथील एकोणसाठ वर्षीय डॉक्टरचा स्वाईन फ्लूनं मृत्यू झालेला होता. तर मेमध्ये सिन्नरमधील दातली गाव येथील एका त्रेसष्ट वर्षीय महिला, मालेगाव येथील पासष्ट वर्षीय व्यक्ती, एकोणतीस वर्षीय महिला, निफाड येथील अडुसष्ट वर्षीय महिला, कोपरगाव येथील पासष्ट वर्षीय महिलेचा नाशिकमध्ये मृत्यू झालेला होता. मागील आठवड्यात जेल रोड भागातील अठ्ठावन्न वर्षीय सेवानिवृत्त एअरफोर्स कर्मचाऱ्याचा देखील स्वाईन फ्लूनं मृत्यू झाला. तर दिंडोरीतील बेचाळीस वर्षीय महिलेचा स्वाईन फ्लूनं मृत्यू झाला. शहरात अठ्ठावीस जणांना स्वाईन फ्लूची बाधा झाली. स्वाईन फ्लू, ज्याला स्वाईन इन्फ्लुएन्झा असंही म्हणतात, त्याचा परिणाम प्राण्यांमध्ये तीव्र श्वसन रोग झाला, जो नंतर मानवामध्ये फ्लूचा अकरा प्रकार ए इन्फ्लुएन्झा व्हायरसमध्ये विकसित झाला. स्वाईन फ्लूच्या विषाणूचा मानवामध्ये प्रसार होण्याचा प्रमुख मार्ग म्हणजे जेव्हा संक्रमित व्यक्ती शिंकतो किंवा खोकतो, जेव्हा एखादी व्यक्ती विषाणूनं संक्रमित झालेल्या एखाद्या गोष्टीला स्पर्श करते किंवा संपर्क करते किंवा संक्रमित झालेल्या व्यक्तीच्या नाक, तोंड आणि आसपासच्या भागांना स्पर्श करते तेव्हा विषाणूचा संसर्ग होतो. स्वाईन फ्लू हा आजाराच्या पहिल्या पाच दिवसात संसर्गजन्य असतो. लहान मुले आणि वृद्धांमध्ये हे प्रमाण वाढू शकते, त्यामुळे लक्षणं असल्यास त्वरित डॉक्टरचा सल्ला घेण्याची आवश्यकता आहे, असे आवाहन मुख्य वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण यांनी केले आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.